रायगड किल्ला म्हणजे प्रत्येकाचं एक श्रद्धास्थान आहे आणि जून महिना म्हटला की रायगड किल्ल्यावर जाण्याकरता प्रत्येकाची ओढ लागलेली असते. जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो. तो बघण्याकरता Maharashtra तील असंख्य असे शिवप्रेमी हे रायगड किल्ल्याची वारी करतात आणि आज आपणही दरवर्षीप्रमाणे रायगड किल्ल्याची वारी करणार आहोत महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघण्याकरता.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाभिषेक सोहळ्याकरता. मित्रांनो, जसे Maharashtra तील जे वारकरी मंडळी ती माऊलीच्या दर्शनाकरता पंढरपूरची वारी करतात, तसंच आज आम्ही रायगड किल्ल्याची वारी करणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघण्याकरता. तर चला तर मग निघूया.
रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीनुसार राज्याभिषेक सोहळ्याकरता आम्ही निघालो होतो. कल्याणवरून रात्री दहा साडेदहा वाजता आम्ही निघालो गाडीने आणि बरोबर रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी एक दोन ते तीन वाजता आम्ही जाऊन पोहोचलो. तिथे गाडी पार्किंग करता पाचाडच्या आधीच आपल्याला सोय केलेली आहे. तिथून बसमधून प्रवास करून आपल्याला बरोबर रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे रायगड किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला बस या सोडतात. तिथून पुढचा प्रवास हा पूर्णपणे पायी केला आणि मस्त असं धुकं पडलं होतं आणि बारीक बारीक पावसालाही सुरुवात झाली होती. असंख्य असे शिवप्रेमी आज रायगड किल्ल्यावर महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा पाहण्याकरता आलेले होते. आज गडावरती असंख्य अशी गर्दी होती, त्याकरता चित्त दरवाजाचा मार्ग हा बंद होता, कारण की हा मार्ग लहान असल्यामुळे नाणे दरवाजाचा मार्ग आज वरती चढण्याकरता ठेवला होता. गडाचा पहिला महादरवाजा म्हणजेच नाणे दरवाजा. नाणे दरवाजाचं दर्शन घेतलं आणि गडावरती जाण्याकरता सुरुवात केली.
गडाच्या महाद्वाराचं दर्शन घेतलं आणि गडाच्या आतमध्ये गेलो. गडाच्या आतमध्ये गेल्यावरती गड हा पूर्णपणे धुक्यांनी झाकून गेला होता. पूर्णपणे हे ढग गडावरती उतरले होते. असं वाटत होतं की आज आपण स्वर्गामध्येच आलोय. तसा रायगड किल्ला हा स्वर्गापेक्षा कमी नाही आहे, पण आज रायगड किल्ल्याचं हे रूप काही वेगळंच होतं, कारण की पूर्णपणे गड हा सफेद अशा ढगांनी पूर्णपणे झाकून गेला होता आणि त्यामध्ये पडणारा असा हा बारीक असा पाऊस, एकदम सुंदर असं आज रायगड किल्ल्याचं वातावरण होतं. अशाच वातावरणातून आम्ही रायगड किल्ल्याच्या माथ्यावरती जाण्याकरता सुरुवात केली. गडावरती गेल्यावर आम्ही पहिले शिरकाई देवीचं दर्शन घेतलं. शिरकाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही होळीच्या मळ्यामध्ये गेलो. होळीच्या मळ्यामध्ये काही वेळ थांबलो आणि हे ढोल ताशा पथकांचं सुंदर असं प्रदर्शन बघितलं आणि पुढे जगदीश्वराचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्याकरता पुढे निघालो. जगदीश्वराचं आणि महाराजांचं दर्शन घेऊन आल्यावरती कोकणातील लोकप्रिय खालूबाजा हे वाद्य ऐकायला भेटलं.
राज्यभिषेक सोहळ्याच्या दिवशी अनेक असे मर्दानी खेळ ह्या होळीच्या माळामध्ये सादर केले जातात. Maharashtra तील असंख्य असे मर्दानी खेळ करून दाखवणारे ह्या ज्या संस्था आहेत त्या आपल्या मुलांना किंवा त्यांच्या शिष्यांना घेऊन इथे येऊन त्या त्या खेळाचं प्रदर्शन करत असतात आणि एकदम सुंदररित्या ही लहान मुले मर्दानी खेळांचं प्रदर्शन करत असतात. ही जी तुम्ही ही मुलगी बघत आहेत तलवार चालवताना, हिचं एवढं सुंदर प्रदर्शन यांनी केलं होतं ना तलवारीचं, तर मला असं वाटतं का Maharashtra तील प्रत्येक मुलांनी किंवा मुलींनी असं तलवारबाजी शिकली पाहिजे. म्हणजे आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आणि आपल्या हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी ह्या कलेचा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. होळीच्या माळामधून आम्ही राजदरबारामध्ये गेलो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पाहण्याकरता. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे या राज्याभिषेक सोहळ्याकरता आले होते. थोड्याच वेळामध्ये राज्याभिषेक सोहळ्यालाही सुरुवात झाली. असंख्य असे शिवप्रेमी हे दरबारामध्ये एकदम शांत बसले होते, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघण्याकरता. नाही कुठला बंदोबस्त, नाही कुठले कोणी नियोजन करणारे, एवढी असंख्य पब्लिक असते ना मित्रांनो राज्याभिषेक सोहळ्याला. जर तुम्ही कधी गेले तुम्हाला समजेलच, पण एकदम शांत चित्तेने सगळे बसलेले असतात.
ना कोणाचं भांडण होत, ना कोणाचं धक्काबुक्की होत का ना कोणाचं गोंगाट होत. एकदम शांत चित्तेने सगळी ही असंख्य आलेली पब्लिक फक्त आणि फक्त राज्याभिषेक सोहळ्याचा आनंद घेत होती.
श्री छत्रपती शिवराय देवताभ्यो नमः. घृतस्नानं. ओम भगवानारताय देवतं शरन्ति सिद्धवः आकेन. भ्यो नमः. शर्करया स्नानं. ओम अंजनम अभ्यंतर यथा भागमेवैनानं प्रीणाति. श्री छत्रपती श्री जय छत्रपती शिवराय देवताभ्यो नमः. सुगंधी तैलेन. ओम परमानंद बोधाब्धो निमग्नं निजमूर्तये नमः. शर्करया स्नानं. ओम अंजनम अभ्यंतर यथा भागमेवैनानं प्रीणाति. श्री छत्रपती श्री जय छत्रपती शिवराय देवताभ्यो नमः. सुगंधी तैलेन. ओम परमानंद बोधाब्धो निमग्नं निजमूर्तये. सर्वं यद्भूतं यच्च भव्यं भूतामृतत्वशेषान् यदन्नेनाग्रोहये एतावानस्य महिमा अतो जायागुंश पुरुषः पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्भवत् पुरुषः पादोस्येहा भवत् पुनः ततो विश्वं चक्रामलं साधनान् शनैर्भिः तस्मात् वीराडजायत वीराजी महाराज की, रामनाथजी महाराज की.
अजूनपर्यंत तुम्ही रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघण्याकरता मित्रांनो गेले नसाल ना, तर तुम्ही एकदा नक्की जा. तिथीनुसार जा किंवा तारखेनुसार जा, पण महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघण्याकरता नक्की जा.